चल चल, बस बस बस, चल बस.
बस इथं. इथं.
चल, ये, ये, ये.
खांद्यावर. खांद्या बच्चा.
चल, ये ये ये.
हुशार आहे माझे पोरगं बच्चेला.
आता गाडीवर जायचंय का कुठं जायचंय आपल्याला बाळा?
नाही जायचं गाडीवर, नाही जायचं म्हणते.
होय, बाईक राईड.
नको ना बबी. थंडी वाजते, थंडी वाजते, नको.
मारायची का बाईक राईड? अरे मारायची ना. असं कसं?
थंडी वाजते म्हणते.
थंडी वाजते त्याला. बाबड्या नको, चल काढ, घे चावी घे, कर अनलॉक कर, चल.
करू बंद?
हा चल तर.
कसलं बेकार आहे.
त्याला कशाचं जातोय आणि काय तो झालं. त्याला आता राऊंड मारायचा आहे, मगच तो येणार वर. साऱ्या साऱ्या गोष्टी तर काढ. राऊंड मारायचा का बाब्या? हा बघ, मारायचं आहे. अरे चल इथे मग, चल.
कसं?
ओ पाटील, बापाचं आहे म्हणून उडव काही करतंय. हेट, चालू दे.
चला. चल बबी, नको.
थांब थांब थांब, करू दे करू दे, जाऊ दे, काय त्याचीच आहे.
नको. बरं, ऐक ना, तुला घरी ABCD आणून दिली ना असं असं करायला.
चल इथं बस, इथं ये. सोड त्याला, सोड. हे इथं ये, इथं बस.
मस्त आहे का? हाताला मस्का म्हणते. असे असं बसणार आहेस तू?
माझ्याकडे काय बघतो?
असं बसणार आहे गाडीवर? खांद्यावर यायचं.
खांद्यावर यायचे तुला?
नाही.
अवघड परिस्थिती सारी.
राऊंड राईट मारली पाहिजे.
त्याला कळतं तेवढं, काय करणार होता.
नीट बस बबी, नीट बस.
सरळ उभा राहा.
नीट बस.
गाडी चालू आहे ना रे? बाबड्या, गाडी चालू आहे ना रे? उतर खाली, चल. नाही नाही.
नाही म्हणतं, तेवढं बसू नाही.
अरे देवा.
चल, एकच राऊंड मारायचा आहे बस.
चल चल चल, बस एकच राऊंड मारू आपण.
चालू आहे ना काय खरंच?
खरंच चालू आहे ना गाडी.
गारटली वाटतं गाडी.
पुढं रोड कर ना पुढे.
खांद्यावर बसायचं आहे का आता? मग नका राऊंड मारू, चला नका मारू, राहू द्या.
गाडी कशी चालू मारतो रे मी बाबड्या.
ओ नका मारू, असं कसं चालवणार? नका मारू, राहू द्या.
खाली उतर, खाली उतर, उतर उतर, बस.
त्याच्या बच्चले कसं पोरासारखं बसते. बबी बस का बस.
बस ना, बस ना बबी. बस ना आता, बस ना बाबू, बस ना.
बस का आता?
शंड लागते अजू, शंड लागते बाबा.
ए नको आता, बस बस.
थंड वाजते.
चल, एक राऊंड मारू. उभा राहा, चल उभा राहा, उभा राहा रे बाबड्या, उभा राहा.
बस झालं आता.
चला आता बस झालं बाबड्या.
बस आता बबी, बस झालं आता. हो, बाद झालं.
बस आहे, बस झालं.
म्याव काय म्याव, बाद झालं. नाही म्हणतो का?
ऐकत नाही
होय बबी, नाही म्हणतो.
आता, बस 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 इथे, इथे बस, चल बस.
हा बस, खांद्यावर बस.
खाली बस आणि चल वरती आता. हो हो चल इथं बस बस, गाडी लावतो मी, चल नीट बस.
हो, थंडी वाजते बाबू. हां. पकडून बस आता,
बस
नीट बस ना बबी,
बस
पडून.
बस इथं चल. काय बी नवीन करतो.
नवीनच नाटक चालू करतोय.
चला आता उतर, आता उतर. सरळ घर गाठायचं आता, सरळ घर, सरळ घर गाठायचं बाबड्या. चला उठा, चल आता उठ, बस झालं, बस चल. चला उठ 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 उठ.